आपण पाहत आहात Satyadarshan News.
अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून मदत मिळवून देण्यासाठी आमदार प्रणिती शिंदे तत्पर. सोलापूर जिल्ह्यामधील मोहोळ तालुक्यामधील पापरी, कोनेरी, कंडाळी, मंगळवेढा तालुक्यामधील उन्नूर, मानेवाडी व पंढरपूर तालुक्यामधील विविध गावांमध्ये तसेच मोहोळ, पंढरपूर व मंगळवेढा तालुक्यातील इतर गावांमध्ये दिनांक वीस मे दोन हजार चोवीस नंतर वेळोवेळी झालेल्या वादळी वारे आणि अवकाळी पावसामुळे केळी, लिंबू, आंबा यासह अनेक फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सोबतच अनेक शेतकऱ्यांच्या राहत्या घरावरील पत्रे उडून जाऊन मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. तसेच काही ठिकाणी शेतकऱ्यांनी काबाड कष्ट करून सांभाळलेली दुभती जनावरेही दगावली आहेत. या तालुक्यातील गावांमध्ये वाड्या वस्त्यांमध्ये विद्युत पोल पडल्यामुळे विद्युत पुरवठा बंद झाला आहे. या ठिकाणी तात्काळ विद्युत पोल उभारून विद्युत पुरवठा सुरू करण्याची आवश्यक आहे. पापरी या ठिकाणी वीज पडून सौ छाया बळीराम कासार या महिलेचा व त्यांच्या घरातील गायीचाही मृत्यू झालेला आहे. दरम्यान मोहोळ, पंढरपूर व मंगळवेढा तालुक्यामधील नैसर्गिक आपत्तीग्रस्त गावांची पाहणी केल्यानंतर या सर्व दुर्घटनांची गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ पंचनामे करण्यात यावेत. तसेच या गावामधील केळी व इतर फळबागांच्या झालेल्या नुकसानग्रस्तांना एकरी एक लाख रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी. तसेच ज्या घरांचे वादळ वाऱ्यांमुळे नुकसान झालेले आहे त्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई देण्यात यावी. याकरिता सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ, पंढरपूर व मंगळवेढा तालुक्यातील अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून त्यांना तातडीने शासकीय मदत मिळण्याकरिता संबंधित संबंधितांना आदेश व्हावेत. तसेच खंडित झालेला वीज पुरवठा पूर्ववत करण्यात यावा, अशी आमदार प्रणिती शिंदे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे बैठक आयोजित करून मागणी केली.